हट बापा, आत्ताशीन कुठे बसायला वेळ भेटली. बाप रे बाप, का थकला नाही आज माणूस. हो बापा ललिता ताई, हं? थकला माणूस. मला किती घाई घाई झाली, एक तर वेळेवर सांगितली बाबा तू, हं? तुला तर माहित होता. घरी घाई घाई न केली मग मी काम, आधी सांगितली नाही तू. कुठं ललिता ताई, मला आधी माहित होता. ह्या दुर्गाताईनं सांगितलं तेव्हा माहीत झाला, तसेच मग तुमच्याकडे आली सांगायला मी. हो तर दुर्गानं पटकन सांगायला पाहिजेत होता ना. का ललिता ताई किती उशिरा सांगितली मी? आमचे कामं झाले ना का तुमचे कामं झालेच नव्हते? अहो बापा दहा वाजे जायचं आहे म्हटली, होतात कामं आरामशीर. हं, उठली नाही लवकर. मंजुळा काकू आली ना सांगायला बसली, तसेच मी सांगितली बापा रजनीला. लगेच तर मग रजनीनं तुम्हाला सांगितलं ना. हो, इकडून तिकडून केली मी, कपडे गिपडे तसेच ठेवली धुवाचे. साडेतीन वाजे चार वाजे वापस यायचं आहे म्हणाले. मी पण ठेवली बाबा तसेच काम, फक्त स्वयंपाक केली, जेवण केली ना आली तसेच. कावेरी ताई कोणी सांगितलं तुम्हाला? माझी काका सासू आली होती तरी सांगायला. हं, कावेरी कामही टाकून येईल तरी कावेरी सजमते आहे ना गंगू मावशी कामं करणारी, नाही हो कावेरी? हो आता घरी राहील तर करेल नाही तर का तर. कावेरी मंजुळा काकू सांगायला आली तर यायला नाही पाहिजेत होता, मग तर त्यांच्याच इथं जायला पाहिजेत होता ना. म्हटली बाबा मी काकूंना, काकूच म्हणाल्या न कशाला थांबते, जा म्हणाल्या, रोज नको टाकू म्हणाल्या. माझ्या सासूला बोलवलं आहेत ना, ते जाणार आहेत, करू लागतील आता, नाहीतरी पावणे चार वाजेच्या नंतरच येणार आहेत ना. आला तेव्हाच या तुरी मोडला, हं, बसला नाही ना काही नाही, हं, फक्त जेवण केला तेव्हा बसला थोडासा, ते दहा मिनिटात पटापटा जेवण केला. आता बसला ना मोठा चांगला वाटला. चला ना जाऊन नाही का आता घरी, हं? घरी लवकर जाण्यासाठीच पटापटा तुरी मोडून झाल्या ना. चला उठा ना बाबा, कसे बसले इथं भसीसारख्या. हो आम्ही भसीसारख्या बसला ना, तुम्ही तुम्ही कसे हल्ल्यासारख्या का? का बाबा एकमेकीला भसणं हल्ल्या म्हणून राहिले. थांबा ना आता, हं? शांतताई येऊन राहिली ना, ताईला ठेवता का वावरामध्येच? बापा शांतताई किती वेळच्या गेल्या आहेत, कोणता आवाज दे ना शांतताईला. आवाज द्यायची काही गरज नाही, ते येऊन राहिली ताई. माय बाई इथंच बसल्या बापा सगळ्या जणी. हं काहून घरी जायचं नाही आहे का? का शांतताई तुमचीच तर वाट बघून राहिला ना आम्ही. हं, शांताराम भाऊकडे गेले तर तिकडेच राहिले तुम्ही तर लटकूनच. खाऊन गोष्ट सांगायला घरी वेळ नाही मिळत का? हं शांतताई का ललिता तू कशा गोष्ट करून राहिली? कशा गोष्ट करते ताई, बरोबरच तर म्हणून राहिली. किती वेळचे गेले तुम्ही? पाणी नेऊन दिली तिकडे, मला वाटलं तुम्ही येता तिकडूनच जाऊ आपण, म्हणून मी थांबली तिथंच. तुम्ही मग काही दिसले नाही तर मग इकडे आली मी, तर मस्त इथं बसून आहात तुम्ही. थकला बापा थकला, तर इथं बसला आम्ही. हो ललिता बरोबर म्हणून राहिली. आपण आलो तेव्हाच्या तुरी मोडला, फक्त जेवण करताना थोडा वेळ थांबला नाही का? चला बाबा लवकर आता आले का तर पाहुणे. हे आमच्या इथं तर म्हणत होते घरीच मला थांब म्हणून, नको जाऊ म्हणून. मी म्हटले सायंकाळी येणार आहेत पाहुणे ना, कशाला थांबू बाबा फालतू. शांतताई तुम्हाला सांगितलं असेल ना यासाठी? हो मलाही सांगितलं ना यासाठी.
असं म्हणजे दुर्गाला तुम्हाला आणि कावेरीताई वगैरेंना बोलवलं आहेत नाही? हो, आता तिकडेचे किती लोक येतात तर का माहीत बापा, इकडेचेही पाहिजेत ना कोणी नाही कोणी नाही का? आताच लवकर लग्न काढावं या तिसऱ्या महिन्यात वगैरे, तिकडे चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये खूप ऊन राहते. हं, जेवण करून नाही होत काही नाही, थप थप घाम थिपते ताटामध्येच. हो आता बघतील बाबा, आता कधीच्या काढतात कधीच्या नाही तर. ह्या तिसऱ्या महिन्यात दहावी बारावीवाल्यांचे पेपरही राहतात ना, मग पेपरामध्ये काढतील का? शांतताई आपण जाणारच आहोत ना, चला ना इथून लवकर. हं? मग पाहुणे आल्यानंतर आपण त्यांच्या घरी जाऊ का? हो हो बाबा चला चला, तुम्ही तर बसल्याच आहात, उठून नाही राहिले काही नाही. हं? देऊ का काळी बिळी टेका लावायसाठी? नाही हो बाबा, एवढी का म्हातारे झालं का आम्ही, काळी देते आम्हाला.
डुलीराम भाऊला फोन लावून बघतो, भाऊचा फोन आला नाही ना काही नाही. साडेचार वाजले तरी फोन नाही आला काही नाही. रात्री तर म्हणत होता भाऊ चार वाजे टच होतो म्हणून. चल बापा लावून बघते, नाही तर भाऊ म्हणेल हं याचा फोनच नाही आला म्हणेल. अरे बापरे, भाऊचा तर फोन आला आहे, हं? आवाजच नाही आला बेलचा, सायलेंटमध्ये राहिला असेल मोबाईल. मी म्हणतो फोन नाही केला भाऊन, फोन नाही केला. कोण गाडीचा हॉर्न वाजवून राहिला बाबा एवढा? कस्टमर आहे वाटते माझे, चायचा ऑर्डर मिळेल आता. बापा बापा भाऊ उतरून राहिला नाही या गाडीतून तर. हम्म, फोर व्हीलर ना आले वाटते. वाटलं नव्हता फोर व्हीलर नाही येतील म्हणून, बाईक नाही येतील असं वाटलं. या या भाऊ या या, एकटेच आले ना हं? बाकीच्यांना गाडीमध्येच ठेवले का? बोलवा ना बोलवा. आता बापा दुकानामध्ये आहे का नाही आहे म्हटलं मी, हं? फोन नाही उचलला काही नाही. मी म्हटलं घाबरला माझा मावस भाऊ, हं माझा भाऊ येऊन राहिला पाहुणे घेऊन, तर घाबरला म्हटलं दुकान बिकान बंद करून गेला तर नाही म्हटलं कुठं गावी बिवी बहिणीच्या. का हा भाऊ तुम्ही पण कशाला घाबरीन मी हं? मला तर आनंद झाला तुम्ही येऊन राहिले तर. नाही बापा फोन नाही उचलला तर तसंच वाटलं मला. तो काय भाऊ सायलेंटवर होता मोबाईल, तिकडे साईडला ठेवलो होतो, गिराईक होते ना भाऊ. मग आता म्हटलं बापा भाऊचा फोन आला नाही, आता बस लावतच होतो, मोबाईल धरलो हातामध्ये, पाहत होतो मिस कॉल दिसला. अरे म्हटलं भाऊचा तर फोन आला होता, मीच रिसीव्ह नाही केला. आता लावतच होतो, जसा लावत होतो तसंच गाडीचा हॉर्न वाजला. वहिनी आले असतील ना? हो आहे आहे, वहिनी पण आहे सोबत. गाडी किरायची केली का मग? मी तर म्हणलं बाईकने येतात का का बापा भाऊ? हो बाईकनंच याचा विचार होता. असा मग वेळेवर केली किरायची गाडी? नाही नाही हिरालाल, किरायची गाडी नाही आहे, माझा साडूभाऊ नाही का त्याची गाडी आहे. बापा मागे तर मुलाचं घर बघायला आले होते तेव्हा तर आणले नाही ना मग फोर व्हीलर हे, तेव्हा नव्हती, तेव्हा घ्यायचेच होते. आता तर घेतला, जास्त दिवस नाही झाले, आता बस एखाद महिना झाला घेतला तर. असं असं हां हो, तर मग सागील पोरगा आलाय, तो चालवते गाडी. किती तीनच लोक आले का तुम्ही? नाही नाही चार लोक आहोत, माझा साळा आहे ना. बोलवा ना भाऊ इकडे बोलवा, चहा बनवतो मी, नाही तर घराकडे चला मग. नाही नाही आता घराकडे नाही, हम्म आता इबायाचा घर झाला ना, आता कुठं भाऊचा घर दिसणार आहे नाही का? नाही हिरालाल, तसा काही नाही. येऊ ना उद्या जाताना येऊ. अं, मी म्हणतो चल ना तू. अं, येतो ना भाऊ, येतो. तुम्ही जा तोपर्यंत नाश्ता पाणी वगैरे करा. आता गिराईक आहेत थोडे माझे. अं, आता वेळ आहे ना बैठकीला. हो, आता नाश्ता पाणी होईल, त्याच्यानंतर मग अं, होईल बैठक सुरू. येतो ना मी, तोपर्यंत येतो. अं, दुर्गाला घेऊन या. हो, ते येते, ते येऊन जाईल आधीच. मी येतो हं, थोडासा सहा सात एक वाजेपर्यंत येतो मी. तर आता घरी नाही म्हणून राहिले तर इथं चहा प्या. हं? नका येऊ बापा घरी, पण आता इथं चहा प्या. बोलवा त्यांना. हं, वहिनीला आवाज द्या. उशीर होईल ना जायसाठी, राहू दे ना आता चहा. तिथं गेल्यानंतर नाश्ता चहा तर होणारच आहे. नाही होत भाऊ, उशीर नाही होत, चहा रेडीच आहे, बस गाळायचा आहे आणि द्यायचा आहे असं म्हणून राहिलं का? ठीक आहे मग गाळ, मी बोलवतो पटकन. हो ना भाऊ, गाडतो ना, तुम्ही या आता आधी. मोठी गाई येऊन थोडं बसा, मग गाडतो. आता आधीच गाडून ठेवीन चहा कपामध्ये, थंड होऊन जाईल ना, मजा नाही येणार प्याचा. भाऊ ते गाडी ना साईडला लावून टाक म्हणावा आणि या मग. हो हो. अं, दिनेश, हे गाडी साईडला लाव आणि उतरा सगळे जण. मावसाजी इथंच गाडी लाव. हं? आला का मुलाचा घर? नाही नाही दिनेश, याच आहे मुलाचा घर. हा माझ्या भावाचा पांठीला आहे, बोलवत आहे चहा प्या म्हणून. रेडीच आहे म्हणते चहा, तर म्हटलं चला पिऊन टाकू. हो हो, गाडी साईडला लावतो ना, येतो.
मंजुळा, मी घरून येतो बापा. आता कशाला चालला तर मोठी बाई? हो बाबा, झाडबोर नाही करावं लागेल का सायंकाळची? झाडबोर बी करून टाकतो, मग येतो वाटल्यास. आता झाला ना सगळाच, हं? काटला चिरला सगळं आयता आयता झाला, पाहुणे याचेच आहेत. हो पण मोठी बाई, घरी जाल तर घरीच नको राहाल, हं? लवकर याल. हो येतो ना, नाही तर कावेरी आली असेल तर तिला जा म्हणेन. हो तसे कराल बापा. आता महेश आहे ना, इकडेच आहे महेश आहे. अं, मी का म्हणतो मोठी बाई, कावेरीला तर पाठवाल, नाही तर मग म्हणाल का कावेरीला आता पाठवलं तर मी जातो बापा आरामशीर. नाही हो मंजुळा, येतो ना. का आता येता बरोबरच बैठक होणार आहे का? आता नाश्ता पाणी करतील तेव्हा कुठं, मग नंतर होईल सुरू. ठीक आहे मोठी बाई, या. मी आता हातपाय धुते ना, साडी गिडी चेंज करते. का हो ना बाबा मंजुळा, चांगलीच तर साडी आहे. नाही नाही मोठी बाई, मागे आले होते तर हेच साडी घातली होती, आता इथेच साडी घालू का? का म्हणेल माझी इनबाई? माझ्या इनीजवळ साड्या आहेत का नाही बाबा म्हणेल, एकच साडी घालते म्हणेल. हम्म, लक्षात राहते का? राहते राहते मोठी बाई लक्षात. हां घाल बापा घाल. हे वावरातून लवकर आल्या का नाही बापा? हं, आतापर्यंत कोणाचाच पता नाही आहे. नाही आली दुर्गा, नाही आली शांता, न नाही आली कावेरी. हं, लवकर वापस येऊन म्हणत होते वावरातून चार वाजे, आता तर पाच वाजून राहिले, दहाच मिनिट बाकी आहेत पाच वाजायला. आले गेले पाहुणे तर उपादच आहे बाबा, मी एकटी का करेन?
मंजुळा, ओ मंजुळा, इकडे आहे हे. हं? इकडे का करून राहिली? मी स्वयंपाक खोलीत पाहिलो. हं? इकडे बेडरूम मध्ये का करून राहिली?
अहो काही नाही, बेड वगैरे सवारत होती ना, नारायणचं काम हं, बरोबर ठेवत नाही बाबा सामान. म्हटली त्याला बरोबर व्यवस्थित ठेव म्हणून, तरी नाही पसारा ठेवला होता सारा.
असं असं. अं, मी का म्हणतो, हिरालालचा फोन आला होता, पाहुणे आले त्यांच्या दुकानामध्ये आहेत, चहा वगैरे पिऊन राहिले.
हो का?
बस आता पाच मिनिटात नाही तर पोहोचतेच म्हणाले.
बापा बापा, पाच मिनिटात पोहोचतील का?
काहून एवढी घाबरून राहिली हं?
हो आता साडी चेंज करतो म्हणली ना मी पटकन.
तर कर ना, तर पाच मिनिट वेळ आहे, पटकन साडी चेंज कर, मी थांबतो तिकडे समोर.
नारायणला म्हणा पायी धुवाचं पाणी वगैरे ठेव म्हणा समोर. येतो मी पटकन, साडी चेंज करून येतो.
हो ये लवकर ये, हां स्वागतासाठी राहावं लागेल ना तिथं उभा.
हो येते, पाणी आणि साबण घेऊन जा म्हणा.
हो सांगतो मी आणायला. अरे नारायण.
विशाल, मी मंजुळा काकूच्या घरी जाते, तिकडे जेवण बिवण आहे आपला सगळ्यांच्या, तर तू येशील की घरी जेवशील?
आई काय आहे तर त्यांच्या इथं?
त्यांच्या इथं बैठक आहे, लग्नाची तारीख काढायसाठी पाहुणे येऊन राहिले. येऊन राहिले म्हणजे आले पण असतील म्हणा. चार वाजेचे येणार होते खरं, आता तर किती वाजले बापा, सव्वा पाच झाले नाही?
हो आई.
हां आले असतील मग, तर येशील ना जेवण करायला?
नाही नाही आई, मी कशाला येऊ, अं, तू आणि बाबा जा, तुम्ही दोघे जण, मी नाही येत, मी बनवून घेईन वाटलं स्वयंपाक घरी.
नाही नाही, बनवायची काही आवश्यकता आहे नाही, सोनू तर त्याच्या कॉलेजमधूनच जेवण करून येणार आहे आणि घरी भातभाजी आहेच सकाळच्या.
हम्म, तर मग राहू दे आई, हं, मी गरम करून टाकीन आणि जेवून घेईन, तुम्ही जा दोघेही जण बाबासोबत जा.
तुझ्या बाबाला वेळ आहे, मी चालली आता. या त्याच्या आहेत अजून वावरातून तुझे बाबा.
आई आले तरी बाबा?
तरी ट्रॉलीमधून तुरीच्या पेंड्या पिंड्या खाली करतील नाही का, उशिराच आहे त्यांना, आताच नाही येत.
विशाल, विशाल. हो बाबा येतो येतो. बाबा शांता तू जायचीच आहे? हं, वावरातून लवकर आली ना, काकूच्या इथं जायचं आहे म्हणून.
हो बाबा, आता निघतच होती तर विशालला सांगत होती की येशील का जेवण करायला की घरीच जेवशील म्हणून, बस निघतच होती आता.
बाप रे बाप, एक तास झाला घरी आली तर, का केली एक तास?
एक तास झाला तर घरी कामं नव्हते का, झाडझूड केली, भांडे घासली, पोट दुखून आला माझा, आता गेली अजून तिथं दहा पंधरा मिनिट गेले, आता हातपाय धुतली, पावडर बिवडर लावली, आता निघत होती.
जा ना पटकन जा ना, पाहुणे आलेही असतील तरी.
हो हो जाते, तुम्ही पण या लवकर मग.
हो येतो येतो मी.
मी का म्हणते ते ट्रॉली खाली करायची असू द्या, हं? आता हातपाय वगैरे धुवा ना या पहिले तिकडे, उद्या सकाळी मग ट्रॉलीमधूनच पटकन तिथं वरती स्लॅबवर फेकून द्याल.
हो हो तसाच करतो, आता माझा डोका दुखत आहे, थोडा चहा पिऊन टाकतो.
अहो तर आता चहा बनवत बसीन तर उशीर नाही होईल का जायसाठी?
अ, तू नको बनवू ना, विशाल आहे ना, विशाल बनवते चहा. हो आई तू जा, मी बनवतो चहा.
हं, ठीक आहे. आता हातपाय धुवून आले असते त्यांच्याच घरी नाश्ताना चहाही मिळाला असता.
अरे तर कुठं जाणार आहे नाश्ता चहा? हं? आत्ताच होऊन जाते का? आता जस्ट पोहोचले पाहुणे.
तुम्हाला कसं माहित हो आत्ताच पोहोचले म्हणून पाहुणे?
मी ट्रॅक्टरने येत होतो तर हिरालालच्या दुकानातून निघाले ना ते, दिसले मला.
हो का, किती जण आहेत?
चार जण दिसले बा, एक बाई दिसली, तिघे माणसं दिसले, ते तिघी बाई होते आणि त्या इन बाई होत्या, आणि दोघांना नाही ओळखलो मी, मोठ्या गाडीनं आले फोर व्हीलरने.
हो का, ठीक आहे मी जाते. विशाल चहा बनवते, तुम्ही तोपर्यंत हातपाय वगैरे धुवून फ्रेश होऊन जा, चहा प्या आणि या लवकर हं?
हो हो येतो येतो, पंधरा मिनिटात नाही तर पोहोचतो तिथं मी.
राम राम जी वैभव, राम राम जी वैभव, राम राम. नाही म्हटलं यायला काही तकलीफ वगैरे झाली का? बरोबर आले ना? हो भाऊ बरोबरच आलो. अं, इवाई भाऊ हा माझा साडा आहे पवन. राम रामजी भाऊ. हो राम रामजी राम राम. आणि भाऊ मागे ते घर बघायला आले होते ते भाऊ नाही आले ना? नाही नाही ते नाही आले माझे सगळे भाऊ, त्यांचा मुलगा आला आहे दिनेश. अं, भाऊ नमस्ते जी. नमस्ते भाऊजी नमस्ते. आज पहिल्यांदा भेट होऊन राहिली. हो एक दोन वेळा फोनवर बोललो होतो, परंतु आता भेट अ, पहिल्यांदा होत आहे. अं, भाषाजी एकच मुलगा आहे म्हणत होते ना, इथं तर दोन दिसून राहिले. माझी कोणी असतील ना पाहुणे, पाहुणे त्यांनी पण बोलवलं असतील ना. हो हो असं होऊ शकते. अ, नमस्कार जी, मी महेश, अ, नारायणच्या मोठ्या वडिलाचा मुलगा. हो हो ओळखतो ना मी, ओळखतो. नमस्ते नमस्ते. मामाजी तुम्ही ओळखता, पण अ, भाऊंसोबत आता पहिल्यांदा भेट झाली ना, त्यांना आपला परिचय दिलो मी. हो हो बरोबर आहे. नारायण पाय धुवाचं पाणी आण ना इकडे. आणलं आहे ना बाबा, बकेटमध्ये आहे.
राहू द्या ना इनबाई, राहू द्या ना, आता कशाला पाय धुवून देता माहित नाही. नाही नाही इनबाई, कशाला धुवून देता पाय म्हणजे आपला रीतिरिवाज आहे हा. हं, कशाला विसरायचा आपण रीतिरिवाज आपला. पाहुणे आले आपल्या घरी, पाय धुवायला पाणी द्यायचा, हेच तर परंपरा आहे बापा. आपण नाही जोपासून ठेवली तर आपल्या समोरची पिढी कुठे जोपासणार आहे, नाही का इनबाई? हो हो तुमच्या म्हणणं बरोबर आहे म्हणा. नाही तर काही इनबाई, घरी पाहुणे आले कोणी, हं, आधी पाय धुवायचा पाणी द्या, त्याच्यानंतर प्याचा पाणी द्या, मग चहा बनवा, हाच तर आदर सत्कार आहे. त्याच्यानंतर मग जेवणा बिवणाच्या वाटल्यास तो होत राहते म्हणा, पण मान याचाच आहे आधी. हो हो तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. आता आणले पाणी तर ठीक आहे, पण मी धुते बापा आपल्या हाताने पाय, मी लहान आहे तुमच्यापेक्षा. नाही नाही इनबाई, तुम्ही आमच्या घरी आले, हं, मोठी आहे तरी पण माझे कर्तव्य आहे तुमचे पाय धुवून द्यायचे. नाही नाही इनबाई, मीच धुते, स्वतः मीच धुते.
अं, भाषाजी ते गाडी साईडला लावून टाका ना. हं? आता कोणाकडे लावू यांना विचारावं लागेल, तसं लावावं लागेल गाडी.
नाही ऐकले नाही इनबाई, तुम्ही पाय धुवून दिलेच. नाहीतर काय आमच्या इथं पाहुणे आले मीच पाय धुवून देणार ना. चला आतमध्ये. हो हो चला चला. अं, नारायण हे बकेट घेऊन जा तिकडे पाण्याचे, झाले इकडे पाय धुवून.
हो आई हो. मामाजी धुवाजी पाय धुवा. जावई बुवा कशाला पाय धुवायचा, गाडीमध्येच तर आलो. हं? आणि पायात अं, मोचे आहेत, बुटं आहेत, कशाला पाय भरतात बाबा? नाही नाही वै भाऊ पाय तर धुवा लागतील तुम्हाला. काढा बुटं काढा, मोचे काढा, मी धुवून देतो पाय या. नाही नाही बाबा तुम्ही कसे पाय धुवून देणार? हं, मीच धुतो मीच धुतो. अं, मावसाजी तुम्ही धुवून घ्या, आम्ही नाही धुत. नाही नाही बाबा सगळ्यांना पाय धुवायचा आहे. एकाने पाय धुतलं तर नाही चालत का? अं, नाही नाही भाऊ एकाने पाय धुतलं तर नाही चालत, सगळ्यांना धुवायचं आहे. मी पाय तुमचे धुवून देतो, या भाऊ इकडे. आणि मामाजींचे पण धुवून देतो. नाही नाही बाबा आम्ही स्वतःच धुतो, असू द्या असू द्या.
अरे बापरे, पाहुणे तर येऊन गेले. चल बापा शांता, आता मागे येऊनच जा.
अं, भाऊजी ते गाडी कोणाकडे लावू? हो हो चला चला सांगतो मी. अं, भाषाजी गाडी लावून टाका मग पाय धुवा. अं, हो मामाजी.
भाऊजी, पाय धुवाच लागतात ना, काढा ना बुट. हा, उभेच आहात. हो हो, काढतो ना. तू पण काढ ना बुटं काढ, हं, मोचे काढ, तुलाही धुवायचे आहेत ना पाय. हो हो भाऊजी, मी पण काढतो ना. महेश, टावेल कुठे ठेवलं टावेल? काकाजी, तिकडे सोफ्यावर ठेवला आहे टावेल. आण ना बापा इकडे, आता पाय धुतील तर टावेल पाहिजे ना सोबत. हो हो, आणतो आणतो. अं, दिनेश भाऊ, इकडे लावा. हां हां हां, बस. हां हां, थोडी थोडी सरळ करा, सरळ. ओके ओके, झाला झाला झाला.